नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिममधील सोयाबीन, तूर, हरभरा आणि गव्हाचे बाजारभाव वाशिममधले आपण आता बघणार आहोत. सोयाबीनला आज जास्तीत जास्त दर आहे चौवेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. आज वाशिममध्ये सोयाबीनची आवक आलेली आहे तीन हजार क्विंटलची. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर चौवेचाळीसशे चौवेचाळीसशे पन्नास आज वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. आता तुरीचे बाजारभाव बघूया. तुरीला जास्तीत जास्त दर आहे दहा हजार दोनशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे नऊ हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी चांगली असेल मित्रांनो तर वाशिममध्ये दहा हजार, दहा हजार शंभर, दहा हजार दोनशे अशा रेंजनं वाशिममध्ये तुरीला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. आज तुरीची आवक आलेली आहे एक्कावनशे क्विंटलची. आता चण्याचे बाजारभाव बघूया. चण्याला जास्तीत जास्त दर आहे अठ्ठावनशे रुपये प्रति क्विंटल. तीनशे रुपयाने आज हरभऱ्याच्या भावामध्ये वाढ झालेली आहे आणि कमीत कमी दर आहे एक्कावनशे रुपये प्रति क्विंटल. आज चण्याची आवक आलेली आहे तीनशे पन्नास क्विंटलची. हरभरा चांगला असेल तर सत्तावनशे अठ्ठावनशे चांगल्या हरभऱ्याला मार्केटमध्ये बाजारभाव चालू आहे. आता गव्हाचे बाजारभाव बघूया. गव्हाला जास्तीत जास्त दर आहे सव्वीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे चोवीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. आज गव्हाची आवक आलेली आहे वाशिममध्ये एकशे पंच्याहत्तर क्विंटलची. हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समितीमधील बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.